हॅलो, आज आपण सगळ्यांना आवडेल अशी भाजी बनवतोय, काजू मसाला, जी सगळ्यांना लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडते. तर त्यासाठी मी अगोदर कढई तापायला ठेवलेली आणि त्याच्यासाठी जे वाटण लागणार आहे ते आपण अगोदर बनवून घेऊया. इथे मी 3 ते 4 कांदे मोठे कापून घेतलेले आहेत आणि हे कांदे आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत थोडंसं तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
मला लास्टचा डबा दे ग म्हाताऱ्याने. लास्टचा डबा दे. लास्टचा डबा दे. दरवाजा.
थोडेसे मऊ होईपर्यंत आपण भाजून घेऊया. असा ब्राऊन कलर आला की आपण अजून त्याच्यामध्ये थोडे मसाले ॲड करणार आहोत. तर कांदा भाजून झाला की थोडंसं एक अर्धी वाटी होईल एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, म्हणजे नाही वापरलं तरी चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही खोबऱ्याच्या ऐवजी काजू घातले तरी चालतील. मी ते 5-6 तुकडे टाकलेले आहेत फक्त काजूचे, कारण मी खोबरं वापरलेलं आहे. खोबरं जर नसेल तुम्हाला वापरायचं तर तुम्ही खोबऱ्याच्या ऐवजी सुके काजू वापरू शकता. तर हे सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आल्याचे 2-3 तुकडे टाकलेले आहेत. आणखी 5-6 लसणीच्या पाकळ्या टाकणार आहोत आपण. ते सुद्धा खोबरं आणि कांद्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आणि आता मी 2 लहान साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि बारीक कापून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काय होईल, लवकर मऊ व्हायला मदत होईल. आणि थोडंसं वरून मीठ टाकूया, म्हणजे टोमॅटो आपला लगेच मऊ व्हायला मदत होईल. हे चांगलं परतवून घ्यायचं. टोमॅटो घातल्याने थोडंसं पाणी सुटतं वाटणाला. तर इथे मी ओले काजू माझ्या एका नातेवाईकांनी दिलेले, तर ते मी कापून व्यवस्थित सोलून घेतलेले आणि थोडेसे एक अर्धा मिनिटाभरासाठी गरम पाण्यात टाकून त्याच्यावरचे सालं काढून घेतलेले. तर अशा पद्धतीने ते दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही, मी दाखवू शकले नाही तो व्हिडिओ, तर काजूचे गर जे असतात ते दिलेले त्यांनी, आणि आम्ही थोडंसं हाताला पिशवी वगैरे लावून कापून घ्यायचे ते. ॲक्च्युली आम्हाला लक्षात नाही आलं आणि आम्ही डायरेक्ट थोडंसं तेल लावून आम्ही कापले वगैरे, पण थोडंसं त्याचा चीक उठतो हाताला वगैरे, तर त्यासाठी आपण व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. इथे मी मध्ये खड्डा केलेला आहे, त्याच्यामध्ये 2 वेलदोडे आणि स्टार फूल टाकले आणि 2 तेजपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि थोडेसे जिरे, एक चमचाभर जिरे आपण यामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे सगळं लास्टला टाकते कारण जे खडे मसाले आहेत ते करपले तर मग चव नाही येणार आपल्याला भाजीला. हे भाजून आपण थंड करून घ्यायचं. थंड झालं की त्याच्या मिक्सरमध्ये घालून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आणि त्याच कढईमध्ये मी जरा धुवून घेतलेली आहे, तेल घातलेले एक मोठा चमचा आणि 1-2 मोठे चमचे बटर घातलेले आहे. हे बटर फ्रीझरमध्ये होतं त्यामुळे मी कापून घेतलेलं आहे. तर हे चांगलं मेल्ट होऊ द्यायचं. बटरच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. याने काय होणार आहे, आपल्या भाजीची टेस्ट आहे ती अगदी मस्त लागणार आहे. तूप किंवा बटर घालून बनवलं तर भाजीची चव ही अप्रतिम येते. तर आता हे थोडंसं आपलं बटर घातलेलं वितळलं की आपण ह्याच्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो आपण ॲड करणार आहोत. आणि वाटलेल्या मसाल्याला आपल्याला जास्त वेळ लागणार नाहीये भाजण्यासाठी, कारण तो ऑलरेडी आपण भाजून घेतलेला आहे. तर हा पेस्ट फाईन पेस्ट केलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं, अगदी मस्त अशी मौसूद होईल अशी पेस्ट करून घ्यायची. मिक्सरला वाटून घेतलेले आहे. बघा हे घालता क्षणी असं म्हणजे जास्त पातळ नाही झालेलं आणि व्यवस्थित तेल आत्ता सुटल्यासारखं वाटतंय ते, कारण आपण मसाले अगोदर भाजून घेतलेले आहेत. इथे मी सुके मसाले काही घालते, तर अर्धा चमचा होईल इतपत हळद घातलेली. हळदीबरोबरच आपण लाल तिखटचा सुद्धा वापर करणार आहोत.
तुमच्या चवीनुसार म्हणजे जसं तिखट आवडेल कमी जास्त त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. मी इथे 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेलं आहे, एव्हरेस्टचा तिखा लाल, आणि एव्हरेस्टचाच गरम मसाला एक अर्धा चमचा घातलेला आहे. तर हे सुके मसाले आपण अगोदरच्या वाटणाबरोबर व्यवस्थित मिक्स करून भाजूयात. साईडला तेल सुटायला लागलेले दिसत असेल तुम्हाला. आणि आता ह्या स्टेजला मी 2 चमचे धने पावडर घालते. धने पावडर नसेल तुमच्याकडे तर वाटणाच्या वेळेलाच तुम्ही जेव्हा भाजता त्याच वेळेला जर थोडेसे धने, अख्खे धने टाकले तरीही चालू शकतील. तर हे मसाले सगळे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत आपले. त्यामध्ये आपण काय करूयात, मिक्सरला जे थोडंसं वाटण वगैरे राहिलेलं असतं तेच पाणी आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. इथे बघताय तुम्ही मस्तपैकी भाजलेलं आहे आणि तेच मिक्सरचं पाणी, मिक्सरमध्ये जे राहिलेलं वाटण होतं ते टाकून न देता आपण भाजीमध्ये त्याचा वापर करून घेऊया. आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी म्हणजे घट्ट पातळ कसं हवं तसं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. एकतर काजूनी आणि कांद्याच्या पेस्टने आपली ग्रेव्ही अशी दाटसर होते. जर तुम्हाला भाताबरोबर खायची असेल तर थोडीशी पातळ बनवा आणि जर नुसती रोटी किंवा चपातीबरोबर खायची असेल तर थोडीशी घट्ट बनवा, म्हणजे छान चव येईल. तर मला अशी कन्सिस्टन्सी बस होणार आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचे. एक लक्षात ठेवा, भाजतानाही आपण थोडंसं मीठ टाकलेलं, त्या अंदाजाने तुम्ही मीठ टाकायचे. आणि आता काजू टाकायचे. काजूला आपल्या शिजायला जास्त वेळ लागत नाहीये, कारण ओला काजू आहे, प्लस आपण 1 मिनिटभर गरम पाण्यातून काढलेला आहे, त्याच्यामुळे तो ऑलरेडी सॉफ्ट झालेला असतो. मग ह्याला शिजण्यासाठी आपल्याला एक 5 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर इथे झाकण ठेवून आपण 5 मिनिटं त्याला छानपैकी शिजू देऊया. आणि 5 मिनिटानंतर बघाल तुम्ही तर आपला काजू मसाला तयार झालेला दिसेल. अगदी मस्त असं वरती बटरचं हे तर्री आलेली आहे. काजू पण मस्तपैकी शिजलेलं आहे. असं समजत नसेल तर तुम्ही बाजूला थोडंसं घेऊन एक तुकडा काढून घेऊन बघू शकता किंवा चेक करू शकता. कोथिंबीर टाकते सजावटीसाठी, कारण कोथिंबीरीने डिश आपली खूप छान दिसणार आहे. तर हे बघा, अशी सरसरीत मस्त अशी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही काजू मसाला खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.